विरोधकांनी जो फेक नेरेटिव्ह सेट केला होता, लोकसभेपासून फेक नेरेटिव्ह हा शब्द पण फार प्रसिद्ध झालाय. कालपर्यंत अजितदादांचे आमदार त्यांच्यासोबत नाही, तुतारी गटावाले सांगत होते जयंत पाटील साहेबांच्या सात आमदार संपर्कात आहेत. यावर सगळा एक आजच्या निकालामुळं त्यांच्यावर पूर्णविराम लागला. दादांसोबत असलेली आमदार हे दादांच्यासोबत प्रामाणिक राहिले आणि हाच आमचा फार मोठा विजय आहे की आमची दोन्ही मतं म्हणजे दोन्ही उमेदवार निवडून आले, कुठलंही मत फुटलं नाही. म्हणून मी महायुतीच्या सर्व विजयी उमेदवारांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही सन्माननीय सदस्यांचं जे आता विधिमंडळात आलेले आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने आम्हाला फटका बसला, मला असं वाटते तो फार मोठ्या प्रमाणात विधान परिषदेच्या निकालाअंती धुवून निघालेला आहे.
पण तुम्ही ज्या पद्धतीने आता भाजपनं दावा केलेला आहे की भाजपच्या मीडिया टीमचे प्रमुख आहेत ते म्हणतायत की काँग्रेसची सात मतं फुटली, तुम्ही कुणा कुणाच्या मतांना सुरुंग लावलाय?
आम्हाला मतं फोडण्याची गरज नव्हती, आमची मतं सुरुवातपासून सुरक्षित होती आणि आमच्या मतांना म्हणजे दादा मतं फोडतील असं जे काही दादांबद्दल अपप्रचार सुरू होता त्यावर स्वतः अजितदादांनी उत्तर दिलेलं आहे. मग आमची मतं सेफ होती हे आम्हाला पूर्वीपासून माहित होतं. काही आमदार स्वतः दादांना येऊन भेटले होते, ते अपक्ष होते, काँग्रेसचे होते, आणखी काही पक्षाचे होते की दादा आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्याच्यामुळे आम्हाला फोडाफाडीचं राजकारण करण्याची आवश्यकता पडली नाही.
काँग्रेसच्या काही आमदारांनी तुम्हाला मदत केली असं पण म्हटलं जात आहे, तर काँग्रेसचे आमदार येऊन भेटले होते?
नाही, नक्कीच काँग्रेसचे आमदार अनेक दिवसांच्या आमच्या संपर्कात आहेतच ना. मी वडेट्टीवार साहेबांना मागं पण आम्ही सांगितलं होतं, नाना पटोलेजींना पण सांगितलं होतं की राष्ट्रवादीची काळजी केल्यापेक्षा तुम्ही तुमची काळजी करा. उलट त्यांनी हे सांगावं की महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये काँग्रेस आणि उद्धव ठाकरे साहेबांमध्ये काय खटका कालच्या मिटिंगमध्ये उडाला आणि त्याचे आज काय परिणाम झाले. शेवटी भाई जयंत पाटील साहेबांचा राजकीय गेम कोणी केला हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
कोणी केला? भाई जयंत पाटील यांचा राजकीय गेम कोणी केला, तुम्हाला काय वाटतं?
भाई जयंत पाटलांनी ज्यांच्या भरोशावर ही उमेदवारी टाकली होती त्यांच्याच काही नेत्यांनी मिळून ठरवलं होतं की सुनील तटकरे साहेब रायगडमध्ये निवडून आले, त्यामुळं त्यांच्यामध्ये सिंहाचा वाटा निवडून आणण्यामध्ये जयंत पाटील साहेबांचा हात आहे. आणि मी काल जयंत पाटील साहेबांना सभागृहात सांगितलं, साहेब तुमचा राजकीय गेम करण्यासाठी तुमचेच समर्थक तयार आहेत, त्याच्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक उभं केलं गेलं, जाणीवपूर्वक त्यांना आमिष दाखवलं गेलं आणि जाणीवपूर्वक त्यांचं अधपतन केलं गेलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जो रायगडमध्ये पराभव झाला त्याचा वचपा काढायला महाविकास आघाडींनी जयंत पाटील साहेबांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांचा कार्यक्रम केला.
तुम्हाला असं म्हणायचं की शिवसेनेनं एक एक्स्ट्रा उमेदवार देऊन जयंत पाटील यांचा कार्यक्रम केला आणि ज्या पद्धतीनं मतं खरं तर बाराच्या बारा मतं मिळायला पाहिजे होती जयंत पाटील साहेबांना राष्ट्रवादीची, ती मतं तरी मिळाली आहेत का? तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादीच्या मतांमध्ये सुद्धा डिवायडेशन झालं?
राष्ट्रवादी म्हणणार नाही मी, राष्ट्रवादी अजितदादा पवार हे समीकरण आहे. तुम्ही अजितदादा पवार गट म्हणू नका.
राष्ट्रवादी शरद पवार, हा,
तुतारी गट, तुतारी गटाच्या आमदारांनी घात केलाय आणि जे आम, आमचे आमदार त्यांच्या संपर्कात आहेत असं काही लोक सांगत होते की जयंत पाटील साहेबांना ते भेटले, पण त्यांचेच आमदार आमच्यासोबत कसे आले आणि जयंत पाटील साहेबांची कशा पद्धतीनं त्यांनी पिछेहाट केली हे आजच्या एकंदरीत निकालावरून स्पष्ट होते.
हे कधी घडलं, कसं घडलं?
हे बऱ्याच दिवसाचं घडणं सुरू आहे. दोन दिवसांपासून साधारणपणे तुतारी गटाच्या लक्षात आलं की आपलं काही इथं चालणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी थोडासा कासवाची भूमिका घेतली आणि कासवाच्या भूमिकेमध्ये सेफ झोनमध्ये येऊन बळी कोणाचा द्यायचा, तर नार्वेकरांचा बळी जाणं अशक्य होतं, कारण उद्धव ठाकरे साहेबांच्या प्रेस्टीजचा तो पॉईंट होता. त्यामुळं मग आता कोणाचा बळी द्यायचा, तर त्यांनी जयंत पाटील साहेबांचा बळी देऊन टाकला.
हा बळी राष्ट्रवादीने दिला असं तुम्हाला म्हणायचं, म्हणजे शरद पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार,
तुतारी गटाने त्यांचा बळी घेतलाय,
जयंत पाटलांनी.
भाई जयंत पाटील शेकापचे आमदार.
अच्छा, आता या सगळ्याचा, या विजयाचा फायदा तुम्हाला भविष्यात कसा होईल असं वाटतं?
नक्कीच आमचा कॉन्फिडन्स लेवल वाढली. एक शाश्वती आली का कुठलाही आमदार, जे तुम्ही म्हणत होते की सहा सात आमदार आमच्या संपर्कात आहेत, तर कुठलाही आमदार कोणाच्या संपर्कात नव्हता. आमचे आमदार घट्ट होते, मजबूत होते आणि Ajit Dada हेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुढची पुढचा चेहरा आहे, तेच पुढची खंबीर भूमिका मांडू शकतात, तेच महाराष्ट्राचं व्हिजन देऊ शकतात महाराष्ट्राला, हा आमदारांना विश्वास होता. त्यामुळे आमचा मॉरल वाढलेला आहे आणि लोकसभेचा जो आमचा सेटबॅक आम्हाला बसला तो भरून काढण्याची चांगली संधी आम्हाला या निमित्तानं भेटली. आम्हाला असं समजा की फिनिक्स पक्षाप्रमाणे आम्ही नवीन भरारी घेऊ आणि विजयानं उन्माद आम्ही करणार नाही, विजयाचा उन्माद करणार नाही, पराभव आम्ही खचूनही गेलो नाही.
फिनिक्स फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेताना तुम्हाला जागा वाटपाचं बळ पण यामध्ये मिळेल, जागा वाटपाचं अधिकचं बळ पण.
त्याच्यामुळे आम्हाला आता शेवटी त्याच्यावर मी सध्या तर काही बोलू इच्छित नाही, कारण जागा वाटपावर मी बोलू नये अशी सक्त ताकीद मला पक्षाकडून आहे आणि मी पण पक्षाचा कार्यकर्ता आहे. जागा वाटपाच्या संदर्भातला अंतिम निर्णय हे तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील.
धन्यवाद अमोल मिटकरीजी. अमोल मिटकरींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जयंत पाटील यांचा एका प्रकारे राजकीय गेम करण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाने केलेला आहे, कारण जी मतं मिळणं अपेक्षित होतं त्यांना पूर्णपणे ती सुद्धा मतं त्यांना मिळालेली बघायला मिळत नाही.